Shirur Shrigonda शिवेवरील दानेवाडीत एका अनोळखी तरुणाचा निर्घृण खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. 18 ते 22 वयोगटातील या तरुणाचा मृतदेह विहिरीत सापडला असून त्याचे शिर, दोन्ही हात आणि एक पाय गायब आहे, तर दुसरा पाय अर्धवट कापलेला आहे. माऊली सतीश गव्हाणे हा 7 मार्चपासून बेपत्ता असून त्याचा मृतदेह असावा असा कुटुंबियांचा संशय आहे. मात्र मृतदेहाची ओळख पटलेली नाही. शिरूर पोलिसांसह पुणे ग्रामीण व श्रीगोंदा पोलिसांचे पथक तपास करत आहे. CCTV footage व पुरावे गोळा करण्याचे काम सुरू आहे.
हे येत्या 24 तासामध्ये ह्याचा 100% शोध घेण्यात येईल आणि जर काय तसा प्रकार घडलेला असेल तर पुढील कारवाई सक्त करण्यात येईल त्याची.
साहेब, ह्या लोकांचं म्हणणं असं होतं की 9 तारखेला आपण मिसिंग दिलेली इथं, त्याचा काही आपल्या अधिकाऱ्यांनी शोध घेतला नाही अजून, त्यांचा पण तो ते एक म्हणणं आहे.
बरोबर.
म्हणजे गांभीर्यपूर्वक असं तपास केला
नाही घेतलेला आहे, असं काही अडचण नाही. फॉलोअप चालू आहे, बॅकअप वगैरे घेतलेला आहे फुटेजचा.
म्हणजे आरोपीला लवकरात लवकर अटक होईल.
लवकरात लवकर जर तसा काही प्रकार घडलेला असेल आपल्या याच्या बाबतीत, तसं घडू नये अशी आमची इच्छा आहे, पण जर बेबी तसं घडलेलं असेल तर त्याच्यावर 100% 24 तासामध्ये त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. 24 तासाच्या आतमध्ये.
सर, हे प्रेत जे आहे शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सापडले की अहिल्यानगर?
दानेवाडी गावामध्ये बेलवंडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सापडलेला आहे प्रेत.
पाण्यात होतं का?
पाण्यामध्ये विहिरीमध्ये सापडलेला आहे. ते अजून व्हेरीफाय नाही झालेलं आहे, DNA sample नंतर व्हेरीफाय होऊन जाईल.
आता तपास अहिल्यानगर करणार का कोण?
दोन्ही संयुक्तपणे करतात आहे. आमची LCBची टीम पण आलेली आहे, शिरूर पोलीस स्टेशन LCB, त्याचबरोबर अहिल्यानगरची LCB, स्थानिक पोलीस स्टेशन, अशी टोटल 4 पथके मिळून काम करतात आहे. तर 100% येत्या 24 तासात आउटपुट येईल.